तर राहुल गांधींची नंदूरबार आणि नांदेडमध्ये जाहीर सभा असणार आहे. नंदुरबारमध्ये सकाळी अकरा वाजता राहुल गांधींची सभा असेल. राहुल गांधींची नांदेडमध्ये दुपारी एक वाजता सभा. त्यामुळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जसे महाराष्ट्रात त्याचप्रमाणे राहुल गांधी सुद्धा राज्यात आहेत. अंतिम टप्पा म्हणावा लागेल खरं तर प्रचाराचा. अवघे तीन ते चार दिवस उरलेले आहेत आणि सगळेच राजकीय पक्ष, राजकीय नेते, प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. राहुल गांधींची आज नंदुरबारमध्ये सभा सकाळी अकरा वाजता आणि दुपारी एक वाजता नांदेडमध्ये. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. नंदुरबारहून आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. प्रशांत झवेरी आपले प्रतिनिधी आहेत. प्रशांत, नंदुरबारमध्ये कशा पद्धतीने या सभेची तयारी झाली आहे आणि राहुल गांधी किती वाजता येतील नेमके?
हा, निश्चितच सौरभ, नंदुरबारसाठी चारही जागा त्या काँग्रेससाठी सुटल्या आहे. काँग्रेसचे उमेदवार, चारही उमेदवार काँग्रेसचे यासाठी राहुल गांधी आज सभा घेणार आहेत. नंदुरबार शहरातील गजमल तुलसीराम पाटील ह्या ग्राउंडवर सकाळी अकरा वाजता राहुल गांधी येणार आहेत. तसेच आयोजकांकडनं आपण पाहू शकतो की जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. तसंच सुरक्षेचा दृष्टिकोनातनं कुठलीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस देखील या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. पोलिसांकडनं कडेकोर अशी तपासणी केली जात आहे. तसेच एक लाख लोक येतील असा अंदाज जो आहे तो आयोजकांकडनं केला गेला आहे. मात्र नंदुरबार जिल्हा हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. मात्र दोन हजार चौदा ला इथं हिना गावित, भाजपाचे हिना गावित यांनी सुरंग लावला होता आणि त्याच्यानंतर सलग दहा वर्ष हिना गावित हे निवडून आले होत्या. मात्र दोन हजार चोवीसचा लोकसभेमध्ये पुन्हा एकदा गोवाल पाडवी यांनी विजय निश्चित केला आणि त्याच्यानंतर हाच विश्वास घेऊन आता काँग्रेस लोक विधानसभेमध्ये देखील उतरली आहे. येणाऱ्या काळात आपल्याला माहिती पडेल की कोण यात बाजी मारतं आणि कोण यात वर्चस्व राखतं. पुन्हा एकदा काँग्रेस आपलं गड राखण्यात राहतं की पुन्हा भाजपाचे नंदुरबारचे जे उमेदवार आहे विजयकुमार गावित, आदिवासी विकास मंत्री म्हटलं जातं त्यांना, सलग तीस ते पस्तीस वर्षापासून ते नंदुरबार विधानसभेमधनं निवडून येत आहेत. मात्र या वर्षी तगडं आव्हान त्यांच्या समोर आपल्याला पाहावयास मिळतं आहे. सौरभ.
अगदी प्रशांत, यावर लक्ष ठेवून असता त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.